आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वनोली गावाजवळ ट्रक व कारचा भीषण अपघातात एकाचा मृत्यू तर तीन गंभीर जखमी. आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास सटाणाकडून ताराबादच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक आर जे एकावन्न जी ए पंधरा पंधरा व मागून येणारी कार क्रमांक एम एच पंधरा डी सी अकरा अठ्याहत्तर हिने पाठीमागून जबरदस्त धडक दिल्याने अक्षरशः कारचा चक्काचूर झालाय. कार चालक याला काढण्यासाठी परिसरातील नागरिकांना अक्षरशः वायर रोप व ट्रॅक्टरचा आधार घ्यावा लागला, तेव्हा कार चालक याला बाहेर काढण्यात आले. कारमध्ये एक पुरुष व दोन महिला होते. जखमींचे नाव अद्यापपर्यंत समजू शकले नाही. दोघेही जखमी महिलांना सटाणा येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. नंतर त्यांना पुढील उपचारासाठी मालेगाव येथे हलविण्यात आले. तर अतिगंभीर कार चालक याला खासगी रुग्णालयात हलविण्यात आले होते, पण त्याला तेथील डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. यावेळी वनोली विरगाव येथील नागरिकांनी अथक प्रयत्न करून जखमींना टॉमी वायर रोप दोर दोन ट्रॅक्टर वापरावे लागले. एवढा मोठा भीषण अपघात होता. यावेळी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या. यावेळी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस रविदादा योगेश पवार घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनावणे.